आता पालगडमध्ये कमीत कमी दोन्ही साईडला 101 गाड्या अडकलेल्या आहेत आणि पालगडच्या ब्रिजवरती पाणी वाहत आहे.
दापोली तालुक्यामध्ये कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचत आहे. दापोलीहून मुंबईकडे जाणारा रस्ता पालगडमध्ये ठप्प झाला आहे. पालगडच्या पुलावरून पाणी वाहतं आहे, त्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णतः थांबली आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला लोक थांबलेली आहेत आणि पाणी ओसरण्याची वाट पाहत आहेत. परंतु संपूर्ण कोकणामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. तशाच प्रकारे दापोली तालुक्यातील पालगड या परिसरामध्ये सुद्धा पाऊस जोरात आहे. या पुलावरून लोक ये जा करू शकतात, परंतु वाहनं जाऊ शकत नाहीयेत. या पुलावर सध्या 1 ते 1.5 फूट एवढं पाणी आहे. दापोलीहून मुंबईकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे. पालगडचा हा पूल ओलांडल्याशिवाय तुम्हाला मुंबईकडे जाता येत नाही किंवा मुंबईहून येताना या पुलावरूनच तुम्हाला दापोलीकडे जावं लागतं. त्यामुळे दोन्हीकडे मोठ्या प्रमाणावर वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. पुलावरून वाहत असलेल्या पाण्यामुळे ST सुद्धा खोळंबली आहे. STमधील प्रवासी मुंबईकडे जात असताना त्यांना मोठी अडचण झाली आहे. पुलावरून जाणारं पाणी जोपर्यंत ओसरत नाही तोपर्यंत इथे परिस्थिती जैसे थे अशीच राहणार आहे. पाऊस थांबला तर पुलावरून पाणी कमी होईल, अन्यथा पुलावरील पाणी आणखी वाढू शकतं. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शनिवार, रविवार आणि सोमवार या 3 दिवसांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यापैकी शनिवार आणि रविवार या 2 दिवसांसाठी रेड अलर्ट आहे, तर सोमवारी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. प्रशासनानं सर्व नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडावं असंही त्यांनी म्हटलं आहे. हवामान खात्याचा अंदाज किती अचूक आहे हे या घटनेवरून आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. प्रशासनाने घराबाहेर न पडण्याचा इशारा दिला होता आणि जी लोकं घराबाहेर पडली ती आता या ठिकाणी अडकून पडली आहेत. काही लोक पुलावरून जरी पाणी जात असलं तरी वाहनं पुलावरून नेत आहेत. हे अतिशय धोकादायक आहे. याबद्दल लोकांनी काळजी घेणं खूप आवश्यक आहे, अन्यथा मोठी दुर्घटना या ठिकाणी घडू शकते. लोकांनी अशा परिस्थितीमध्ये सतर्क राहणं खूपच आवश्यक आहे. मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.